मराठा समाजाने ओबीसी प्रवर्गामधून आरक्षणाची मागणी केल्यानंतर मराठा आणि ओबीसी या दोन समूहामध्ये चांगलंच युद्ध पेटलंय. एकीकडे manoj jarange मोठमोठे मोर्चे काढतायत तर दुसरीकडे ओबीसीचे मोर्चे छगन भुजबळांच्या नेतृत्वामध्ये निघत आहेत. पहिला मोर्चा अंबडमध्ये झाला. खरं तर chhagan bhujbal हे सरकारमध्ये आहेत, त्याच्यामुळं ही सरकारची भूमिका आहे का असं बऱ्याच वेळेस विचारलं गेलेलं आहे. पण नगरच्या भाषणामध्ये, नगरच्या सभेमध्ये छगन भुजबळांनी असं सांगितलं की ज्या दिवशी मी अंबडला मोर्चासाठी आलो त्याच्या पहिल्याच दिवशी मी माझा राजीनामा दिलेला आहे. अर्थातच ही गोष्ट आहे सोळा नोव्हेंबरची. आणि मग ज्यावेळेस मी राजीनामा दिला तेव्हापासून माझा राजीनामा आत्तापर्यंत सरकारने मंजूर केलेला नाही असं देखील छगन भुजबळांनी सांगितलेलं आहे. अनेक वेळेस मराठा समाजाकडून हेही सांगितलेलं सांगण्यात आलेलं आहे की जर chhagan bhujbal हे मंत्री म्हणून भूमिका मांडत असतील तर ही सरकारची भूमिका समजायची का? परंतु छगन भुजबळांनी असं सांगितलेलं आहे की मी जी भूमिका मांडतोय ही भूमिका एक मंत्री म्हणून नाही मांडत, तर मी ओबीसीचा नेता म्हणून मांडतो आहे. आणि ओबीसीच्या या विचारमंचावरती किंवा मोर्चाच्या या स्टेजवरती येण्यापूर्वीच मी माझ्या मंत्रिपदाचा राजीनामा देखील दिलेला आहे असं छगन भुजबळांनी स्पष्ट केलेलं आहे. पण सरकारकडून मात्र हा राजीनामा मंजूर झालेला नाही. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नांदेडच्या सभेमध्ये आणि अंबडच्या सभेमध्ये देखील अनेक ओबीसी नेत्यांनी छगन भुजबळांना राजकीय पक्ष काढण्याचा सल्ला दिलेला होता. महादेव जानकर तर हे असं थेटच म्हणाले होते की छगन भुजबळांनी राजकीय पक्ष काढावा, आम्ही छगन भुजबळांना पाठिंबा देऊ, आम्ही छगन भुजबळांना आमचा नेता मानतो. परंतु छगन भुजबळांनी आणखीनही राजकीय पक्षाच्या बाबतीमध्ये भूमिका मांडलेली नाही. ओबीसीमधले जे एक नेते आहेत शेंडगे, त्यांनी मात्र सांगितलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये आम्ही ओबीसीचा एक नवा पक्ष काढू, हा पक्ष फुले शाहू आंबेडकरी विचारधारेचा असेल असंही ते म्हणालेले आहेत. याच अनुषंगाने काल ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांना पत्रकारांनी प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी असं सांगितलं की छगन भुजबळांनी सत्तेमधून बाहेर पडावं आणि सत्तेमधून बाहेर पडून त्यांनी एक स्वतंत्र राजकीय पक्षाची स्थापना करावी. जर ते असं करू शकत असतील तर त्यांना आमचा पाठिंबा राहील, अर्थातच वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा राहील. एकीकडे ॲडव्होकेट prakash ambedkar हे काँग्रेसच्या मोठ्या गटासोबत जाण्याचा विचारही करत आहेत, तर दुसरीकडे अर्थातच इंडिया गटासोबत जाण्याचा विचार करत आहेत, तर दुसरीकडे ते छगन भुजबळांनाही साथ देत आहेत. नेमकं समीकरण काय जुळवलं जाईल हे भविष्यामध्ये आत्ताच सांगता येत नसलं तरी जर ओबीसीचा पक्ष राजकीय पक्ष नवीन आला आणि त्यासोबत जर वंचित बहुजन आघाडी आली तर महाराष्ट्राच्या सत्तेचं स्वरूप हे नक्कीच वेगळं असणार आहे. आणि त्याच्यामुळं chhagan bhujbal काय भूमिका घेतात, chhagan bhujbal सरकारमधून बाहेर पडतील का आणि ते राजकीय पक्ष स्थापन करतील का? खरं तर छगन भुजबळांची देखील मानसिकता सध्या तीच दिसते आहे की आपल्याला सरकारमधून बाहेर पडावं लागेल आणि बाहेर पडून आपला स्वतंत्र विचार करावा लागेल.
पण हे फक्त ओबीसींच्या मतावरती होऊ शकतं का? कारण ओबीसीची मतं हे डिवाईड झालेली आहेत, त्यांना एकत्र करणं देखील एवढं सोपं नाही आहे. पण ॲडव्होकेट prakash ambedkar म्हणतायत त्या पद्धतीनं जर समजा छगन भुजबळांनी स्वतंत्र राजकीय पक्ष काढला आणि त्याला जर वंचित बहुजन आघाडीने पाठिंबा दिला तर महाराष्ट्राच्या सत्तेचं चित्र नक्कीच वेगळं असणार आहे. जर असं झालं तर भारतीय जनता पक्षासहित काँग्रेसचे देखील धाकधूक वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण prakash ambedkar हे एक वेगळं समीकरण करतील. याच्यामध्ये त्यांनी अगोदरच सांगितलेलं आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटासोबत आमचं अगोदरच जुळलेलं आहे. आता जर समजा छगन भुजबळ सोबत आले तर शिवसेना अर्थातच उद्धव बाळासाहेब ठाकरे, ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर अर्थातच वंचित बहुजन आघाडी आणि ओबीसीचा एक पक्ष अर्थातच ते chhagan bhujbal काढतील किंवा शेंडगे काढतील तो विषय वेगळा आहे. पण ओबीसीचा पक्ष जर एकत्र आला तर असं वाटतं की येणाऱ्या येणाऱ्या काळामध्ये हे चित्र नक्कीच बदललेलं आपल्याला पाहायला मिळेल. आपल्याला नेमकं काय वाटतं, छगन भुजबळांनी राजकीय पक्ष काढावा का? आणि जर काढलाच तर त्याला ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे हे पाठिंबा देतील का? कारण छगन भुजबळ हे ऑलरेडी शिवसेनेमधून देखील बाहेर पडलेले नेते आहेत. भविष्यामधल्या राजकारणाबद्दल आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद.